की 12,000 नाही, 15,000 रुपये आपण शेतकऱ्यांना देणार आहोत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व सर्व बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, सर्व काही अपडेट पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी आहे सोयाबीनबाबत. हमीभावाने सोयाबीन खरेदीत आली आडकाठी. सध्या स्थितीला दर देखील चांगला मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज. सध्या स्थितीला तुमच्या आसपासच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनचे काय दर आहेत ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. ऐन फेब्रुवारीतच उन्हाळ्याच्या तीव्र झळा बसण्याची शक्यता. कमाल तापमान 36 अंशावर, थंडी पडण्याची देखील शक्यता आता कमी. सध्या स्थितीला तापमानात होणार मोठी वाढ. महत्त्वाचे अपडेट, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे देखील जमा होणार. एकरी मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम दिली जाईल. काही शेतकऱ्यांना एकरी 4 ते 5 हजार रुपये देखील मिळणार असल्याची माहिती आहे. सध्या स्थितीला काही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर 2024 मध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पैशाची वाटप करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. पुढे जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट, लाल कांदा दरामध्ये पुन्हा एकदा घसरण. सोलापूर लासलगाव बाजार समितीमध्ये देखील ही स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर लाल कांद्याच्या दरामध्ये मागच्या वेळेस तुफान तेजी होती, मात्र सध्या स्थितीला घसरण सुरू. शेतकरी मित्रांनो, कर्जमुक्तीची 25,000वर शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सध्या स्थितीला लवकरच कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची मागणी, मात्र लवकरच कर्जमाफी होणार असल्याची देखील अपडेट राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील दिलेली आहे. यामुळे दिलासा. सर्वात महत्त्वाची बातमी, बोगस पीक विमा प्रकरणी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगस पीक विमा पाहायला मिळाला. यामध्ये परभणी असेल, बीड असेल, नाशिक असेल या ठिकाणी देखील अशी स्थिती. घरात सोयाबीनची थप्पी, भाववाढीची लागली प्रतीक्षा. भाववाढीची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. सध्या स्थितीला चांगला दर मिळत नाहीये. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला तुमच्या आसपासच्या बाजार समितीत काय दर मिळत आहे ते देखील कमेंट करून कळवा. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात ते देखील नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जिल्हा नांदेड, तालुका पुसद या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये इनोवेज 108 सोयाबीन व्हरायटीचे उत्पादन 2024 मध्ये यशस्वी ठरलेली पांढऱ्या फुलावाली ही सोयाबीन पाहायला मिळत आहे. बुडापासून ते शेंड्यापर्यंत भरघोस माल या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यातली त्यात एका एका शेंगामध्ये 3 ते 4 दाणे देखील पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेण्यासाठी सोयाबीन व्हरायटी.
सर्वात महत्त्वाचे अपडेट शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई व पीक विम्याचे पैसे मिळणाऱ्या तालुक्यांची यादी आलेली असून त्या तालुक्यांची नावे मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा असं म्हणत होतो. आता फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा नक्कीच सांगा. सध्या जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती 65,593 शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही देण्यात येणार आहे. यामध्ये केज तालुक्याचा समावेश असून नुकसान भरपाई देखील या ठिकाणी वाटप केली जाईल. यामध्ये 25,883 शेतकरी आता पात्र ठरले आहेत. तसेच पुढील तालुका म्हणजे माजलगाव तालुका आहे. या तालुक्यामध्ये 65,415 शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याचे पैसे दिले जाणार आहेत. तर 14,093 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप हे केले जाईल. अजून बऱ्याच जिल्ह्यांची व तालुक्याची अपडेट व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळेल, त्याकरिता तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्कीच सांगा. अतिशय महत्त्वाची अपडेट, किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता 5 लाख रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर वेळेत परतफेड करणाऱ्यांना वार्षिक 4% व्याजदर. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता 5 लाख रुपये पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, किसान क्रेडिट कार्ड काढून घ्या. काढले असेल तर होय म्हणून कमेंट नक्की करा, नसेल तर नाही म्हणून सांगा. काढणे देखील गरजेचे आहे. PM किसान योजनेचा देखील लाभ मिळेल. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी बाधितांना लवकरात लवकर अनुदान द्यावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांना मिळाले नाही, अजून प्रतीक्षा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये पहिल्या क्रमांकावरती पारडी तालुका आहे. तालुक्यासाठी 32 कोटी 89 लाख रुपये अनुदान मंजूर झालेले आहे. मात्र अजून रक्कम मिळाली नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्याला द्या. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. 57 पैकी 33 महसूल मंडळामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली. यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आता सरसकट मदतीचे पैसे. सध्या जर पाहायला गेलं तर एकरी देखील मोठी रक्कम ही शेतकऱ्यांना मिळणार आहे. ती अपडेट तर पाहतच आहोत. त्यातली त्यात आता अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी शेतकरी बाधित झालेले आहेत, म्हणजे पिकांचे नुकसान झालेले आहे. सध्या स्थितीला आता अतिवृष्टीमुळे बाधित असल्याची नोंद झालेल्या मंडळातील 1,81,000 शेतकऱ्यांना राज्य सरकारने 221 कोटी रुपयांची नुकसान भरपाई जी आहे ती मंजूर केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. मात्र तुरळक जिल्ह्यात ही रक्कम मिळत आहे. तुम्हाला वाटत असेल अपडेट तर चॅनलवर येते, मात्र आमच्या खात्यात रक्कम येत नाहीये. मात्र काही निवडक जिल्ह्यामध्ये ही रक्कम वाटप सुरू आहे, त्यामुळे काहीसा दिलासा. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला 7,195 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली आहे. 50 ते 60 रुपयांचा अधिक दर मिळत आहे. कापसाला चांगला दर मिळावा अशी मागणी राज्यातील शेतकऱ्यांकडून वर्तवण्यात येत आहे.
राज्य सरकारच्या मदतीचा लाभ जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर घ्यायचा असेल तर लवकरच ई पीक पाहणी देखील करा. ई पीक पाहणीकडे शेतकऱ्यांची पाठ, तरच मिळणार अनुदान. ई पीक पाहणी करणे गरजेचे. 21% शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणीला इंटरनेट, मोबाईल जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा ठरत असल्याचे चित्र आहे. लवकरात लवकर ई पीक पाहणी देखील करून घेणे गरजेचे. अतिशय महत्त्वाची अपडेट. कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 4130 रुपयांचा अधिकचा दर मिळत आहे. तसेच सरासरी दर 4000 रुपये आहेत. काहीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. कमीत कमी दर 3405 रुपये, तर आवक या ठिकाणी 2166 क्विंटल आलेली होती. तुमच्या आसपास सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे ते देखील तुम्ही कमेंट करून कळवा. शेतकरी मित्रांनो, किसान कार्ड काढल्यास मिळणार योजनांचा लाभ. डिग्रस कराळे येथील शेतकऱ्यांना दिली माहिती. लवकरच तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, 4000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर किसान क्रेडिट कार्ड काढणे गरजेचे आहे. त्याकरिता लवकरात लवकर किसान क्रेडिट कार्ड काढा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल, त्यामुळे दिलासा मिळू शकतो. महत्त्वाचे अपडेट. PM किसानच्या लाभार्थी शेतकऱ्यांची चिंता मिटली. आता येत्या वर्षातील 6000 रुपयांची चिंता मिटलेली असून सरकारने अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद केलेली आहे. यामुळे राज्यभरातील तसेच देशभरातील शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही किसान क्रेडिट कार्ड काढलेले आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की सांगा. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर PM किसानचे पैसे हे टप्प्याटप्प्याने नाही तर आता एकदमच सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केले जातील. आपण तर जिल्ह्यांची नावे पुढे सांगणारच आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता 6000 रुपये वर्षाला या योजनेची मिळत आहेत. मात्र PM किसानचे 2000, नमो शेतकरीचे 2000 हप्ता सोबतच देण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळे 6000 मिळणार. महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त 2600 रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दर 1400 रुपयांपर्यंत पोहोचलेला असून आवक ही 11,169 क्विंटलपर्यंत आलेली होती. सरासरी दराचा विचार केला तर सरासरी दर हा 2000 रुपयांचा पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला मिळत आहे. लोकल कांदा या बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला आवक सुरू असून दरामध्ये काहीशी थोडी सुधारणा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांनी लक्ष देतात शेतकऱ्यांच्या खात्यावरती आले सरकारकडून 6.32 कोटी. सध्या जर पाहायला गेलं तर तुम्हाला देखील सरकारच्या मदतीचा लाभ घ्यायचा असेल तर एक काम नक्कीच करावं लागणार आहे, ते तर आपण सांगणारच आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे दुर्लक्ष होते, मात्र शेतकऱ्यांनी एक काम करता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा असेल, नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर तालुक्यांची यादी देखील आपल्याकडे पोहोचलेली आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना 6.32 कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. निरंतर सुरू राहते ही प्रक्रिया आता पाहायला मिळत आहे. तालुक्याने हे KYC प्रलंबित शेतकरी आपल्याला पाहायला मिळत होते, मात्र शेतकऱ्यांनी KYC करता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6.32 कोटी रुपये हे वितरण सुरू झालेले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झालेले होते, खात्यामध्ये रक्कम येत नव्हती, मात्र शेतकऱ्यांनी KYC केली, थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये बऱ्याच तालुक्यांचा समावेश देखील दिसून येत आहे. धामणगाव देखील तालुका. महत्त्वाचे अपडेट शेतकरी मित्रांनो, आता राष्ट्रीय कृषी विकास योजना 8,500 कोटी रुपये, कृषी उन्नती योजना 8,000 कोटी रुपयांसह विविध योजनांसाठी तरतुदी केलेल्या आहेत. बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय ठरलेला असून राज्यातील शेतकऱ्यांना तर दिलासा मिळाला, त्यातली त्यात देशभरातील शेतकऱ्यांना खुशखबर आलेली असून आता 8,500 कोटी रुपये आपल्यालाही शेतकऱ्यांसाठीच पाहायला मिळत आहे, शेती योजनांसाठीच पाहायला मिळणार आहेत. त्यातली त्यात 8,000 कोटी रुपयांचा निधी दिसून येत आहे. अशा तरतुदी देखील बजेटमध्ये केले असल्याची माहिती. महत्त्वाची अपडेट आहे, 9 गुंठे क्षेत्रामध्ये तब्बल 30 टन ऊसाचे विक्रमी उत्पादन, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा. सध्या जर पाहायला गेलं तर 9 गुंठे क्षेत्रामध्ये तब्बल 30 टन ऊसाचे विक्रमी उत्पादन हे आपल्याला पाहायला मिळालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचे उत्पादन शेतकरी घेत आहेत व त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती पैशाचा लाभ देखील होत आहे. सध्या स्थितीला तब्बल 9 गुंठ्यामध्ये 30 टन ऊसाचे उत्पन्न झाले. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आली रक्कम, शासनाकडे तरी 1 कोटी 84 लाखांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत. सध्या स्थितीला 53 कुटुंबियांना ही मदत मिळालेली आहे. शेतात काम करताना अपघात जर झाला तर त्यामध्ये ही मदत दिली जाते, याचाच लाभ शेतकऱ्यांना होतोय. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कर्जमाफी तसेच इतर बऱ्याच योजनांची अपडेट आपण दिलेली आहे. शेतकऱ्यांना मदतीचे पैसे कधी मिळणार, अशाच प्रकारे रोज अपडेट आपण या चॅनलवरती देण्याचं काम शेतकऱ्यांसाठी हे चालूच ठेवणार आहोत. रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करावं. एक महत्त्वाची अपडेट म्हणजे सध्या स्थितीला आता उन्हाची तीव्रता वाढत चाललेली आहे. पावसाचे संकेत सध्या जरी नसले तरी यावर्षीचा उन्हाळा हा पावसाळी देखील पाहायला मिळणार आहे. म्हणजे अवकाळी गारपीट ही देखील ही राज्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता ही आपल्याला 60 ते 70% पाहायला मिळते. अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.